सर्व दत्त परिवारास साष्टांग प्रणिपात. दत्त माझा मी दत्ताचा. रचना श्री गुरुदत्त चरणी अर्पण. आपले जेवण झाल्यानंतर पोटावरून हात फिरवण्याची प्रथा आणि त्यामागचे शास्त्रीय कारण आपण पाहून घेऊयात. आपण जेवण झाल्याच्या नंतर पोटावरून हात फिरवताना खालील श्लोक म्हणावा. अगस्त्यम कुंभकर्णम च शनिम च वडवानलम आहार परिपाकाय स्मरेद भीमम च पंचमम. आपल्या सगळ्यांना माहीतच आहे की अगस्त्य मुनींनी अख्खा समुद्र प्राशन केल्यावरती त्यांनी 3 आचमनातच तो उत्तम प्रकारे पचवला होता. तर असा महाप्रचंड आहार आपण जर घेतला तर तो उत्तम प्रकारे पचवणारा सर्वभक्षक शनी, सर्व अरण्य भस्मसात करणारा वडवानल, भुकाळू भीमदेव आणि कुंभकर्ण यांचे स्मरण होताच आपल्या पोटामधील जे अन्न आहे ते उत्तम प्रकारे पचते. त्यामुळे भोजन झाल्यानंतर आपण वरील श्लोक अवश्य म्हणावा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.